जेएनपीएच्या अधिकाऱ्यांचा वाढवण बंदरावर अभ्यासच नाही. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan_Live. palghar मधील वाढवण बंदराच्या जनसुनावणीत 20,000 पेक्षा अधिक लोकांचा सहभाग होता. संपूर्ण सुनावणी दरम्यान जिल्हाधिकाऱ्यांविरोधात आणि जेएनपीए विरोधात अनेक वेळा निषेध नोंदवण्यात आला. तसेच जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. मच्छीमारांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तरे न देता जिल्हाधिकारी आणि जेएनपीएच्या अधिकाऱ्यांनी सारवासारव केल्याने नागरिकांकडून नाराजी व्यक्त करण्यात आली. जनसुनावणी स्थगित करण्याची मागणी केली असताना देखील जिल्हाधिकारी गोविंद बोडके यांनी जनसुनावणी पूर्ण झाली असे सांगत तेथून पळ काढला. या जनसुनावणीबाबत उपस्थित वाढवण बंदर विरोधी पदाधिकाऱ्यांचे आणि स्थानिकांचे मत जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून.
आजची जनसुनावणी खरं म्हणजे मॅनेजर्स आम्हाला वाटली, कारण एकही तिथे समर्थक नव्हता, आपण फक्त ते सर्व विरोधक होते. आणि आमचा दुसरा प्रश्न असा होता की ह्या वाढवण बंदरामुळे कपरेट कुला मुंबईपासून झाईपर्यंत मच्छीमार विस्थापित होणार आहेत, परंतु कुठल्याही मच्छीमार संस्थेला ER report दिलेला नाही आहे. त्यामुळे शिवाय आमचे फेडरेशन आहे ठाणे जिल्हा मच्छीमार सहकारी संघ, त्यांनाही ER report दिले नाहीत. तेव्हा आम्हाला कुठली माहिती नाही, त्यामुळे आम्ही काही प्रश्न मांडू शकले, पण जे प्रश्न आम्ही मांडले त्याची नीट ते उत्तरं देऊ शकले नाहीत. आणि कलेक्टर जे अध्यक्ष होते बोडके साहेब, त्यांनी आमचं म्हणणं नीट ऐकून घेतलं नाही. त्यांनी फक्त नोंद घेण्याचं काम केलं. कुठलं उत्तर JNPAकडून किंवा कलेक्टर साहेबाकडून म्हणजे अध्यक्षाकडून मिळाले नाही. तेव्हा आम्ही त्यांचा खरं म्हणजे निषेध करतोय. National fish workers forum Maharashtra मच्छीमार कृती समिती ह्या अध्यक्षांचा व जिल्हाधिकाऱ्यांचा आम्ही निषेध करतो. आणि आमचं पुढचं आंदोलन म्हणजे आम्ही अगोदर डिक्लेअर केलेलं आहे आणि ह्यांनी रेटून नेण्याचं काम जनसुनावणी केलेलं आहे. तेव्हा आमचं पुढचं आंदोलन म्हणजे national fish workers forum Maharashtra मच्छीमार कृती समिती या येणाऱ्या आर्थिक अधिवेशनावेळी राजभवनावर बोट मोर्चा आम्ही पूर्ण महाराष्ट्राचा आम्ही काढणार आहोत.
उच्च न्यायालयाने जनसुनावणीमध्ये सहभागी होण्यासाठी नागरिकांना दळणवळणाच्या सुविधा जरी पुरवल्या असल्या तरी नागरिकांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागले. पाहुयात यावरील त्यांच्या प्रतिक्रिया.
मी वैभव अशोक वझे, वाढवण बंदर विरोध संघर्ष समितीचा सचिव. जनसुनावणी स्थगित असा शब्द त्यांनी कुठेच वापरला नाही, त्यांनी पूर्ण केली असा शब्द वापरला. आमची मागणी अशी होती की जनसुनावणी स्थगित करावी. ह्याचे अनेक वेगवेगळे मुद्दे होते. त्या मुद्द्यामध्ये प्रथमतः ही जनसुनावणी ज्या ठिकाणी आयोजित केलेली आहे ते मूळ प्रकल्पापासून जवळजवळ 40 किलोमीटर लांब आहे आणि कायद्यानुसार 2006च्या अधिसूचनेनुसार ही जनसुनावणी 10 किलोमीटरच्या त्रिज्येमध्ये घेणं आवश्यक होतं. त्या पद्धतीचं हे चुकीचं असल्याच्या गोष्टी आम्ही त्यांना लिखित स्वरूपात दिनांक 9 तारखेला 9 जानेवारी रोजी कळवल्या होत्या, पण तरी पण ते त्या गोष्टीला त्या ठिकाणी कोणत्याच दखल न घेता त्याच पद्धतीने ही जनसुनावणी ज्यासाठी आयोजित केली जाते MPCBद्वारे, त्याच्यामध्ये टर्म्स ऑफ रेफरन्स जे मिनिस्ट्री ऑफ एन्व्हायरमेंट ठरवते त्यानुसार जे काही रिपोर्ट्स पूर्ण होणं गरजेचं होतं ते रिपोर्ट्स पूर्ण झाले नव्हते. हे रिपोर्ट्स पूर्ण झालेले नसताना देखील अशा पद्धतीची जनसुनावणी लादणं म्हणजे कायद्याला आणि लोकशाहीवरती अन्याय करत असे या आणि आजच्या या सर्व अन्यायकारी गोष्टी आम्ही निदर्शनास आणून देत असताना अचानकपणे संध्याकाळी 6 वाजता किंवा जोपर्यंत प्रत्येक व्यक्तीला बोलण्याचा, स्वतःचं मत मांडण्याचा संपत नाही तोपर्यंत ही जनसुनावणी चालणं अपेक्षित होतं. परंतु मनमानी करून 4:45 वाजता ही जनसुनावणी थांबवण्यात आली. आमच्यावरती ती स्थगित नव्हे तर ती संपूर्ण थांबवण्याचा प्रयत्न जो काही झालेला आहे तो लोकशाहीला, न्यायप्रणालीला घातक असून याचा जनतेमध्ये निश्चित तीव्र असा पडसाद उमटते आणि ह्याचा उद्रेक होईल आणि हे बंदर आम्हाला कदापि मान्य असणार नाही आणि ते आम्ही होऊ देणार.
प्रस्तावित वाढवण बंदर झाल्यास समुद्र तळाकडे पोहोचणारा सूर्यप्रकाश, मोठ्या जहाजांमुळे 1600 पटीने जास्त होणारा ध्वनी प्रदूषण या बाबींचाही अभ्यास केला गेला नसल्याचे जनसुनावणी दरम्यान निदर्शनास आणून देण्यात आले. तसेच मुख्यतः माशांचे प्रजोत्पादन व संगोपन क्षेत्राबाबतही जेएनपीएचा अभ्यास अपूर्ण असल्याचे भूमिपुत्रांनी निदर्शनास आणून दिले. पाहुयात त्यांच्या प्रतिक्रिया.
की माशाला पण गाभण राहायला सीझन असतो, तुम्ही कधीही जाणार आणि तुमच्यासाठी तुम्ही खास तिकडे सर्वे करणार आहे म्हणून त्या टायमाला मासा गाभण होऊन नाही येणार मिळत आणि त्याच्यामुळे त्याच्या ज्या काही माशांच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या हे लोक मांडू शकत नाही आहेत. आता आज बोंबील हा मासा वर्षभर साधारणतः पैदास करत असतो, तर त्याच्यामुळे त्यांच्या रेकॉर्डमध्ये फक्त आणि फक्त तिकडे ते जे क्षेत्र आहे ते बोंबील या माशाचं ब्रीडिंगचं क्षेत्र आहे एवढंच फक्त त्यांच्या रेकॉर्डमध्ये आहे. पण त्या ठिकाणी त्याच्या उपरोक्ष जर का गोळ मासा तिकडे विंटरमध्ये वगैरे ब्रीड करतोय का, विंटरमध्ये तो तिकडे येतोय का, किंवा वाढवणच्या भरती क्षेत्रामध्ये गोळ ब्रीडिंग करतोय का, असे कितीतरी प्रश्न आहेत जे त्यांना खरं तर मांडणं गरजेचं होतं, त्यांना खरं तर त्याचा अभ्यास करणं गरजेचं होतं. आणि हे सरळ सरळ काय म्हणतात की एखादं माशाचं ब्रीडिंग क्षेत्र असेल तर ब्रीडिंग क्षेत्र उद्ध्वस्त करू नका असं ते लोकं करतायत. पण खरं तर माशाचं ब्रीडिंग क्षेत्र पण गरजेचं असतं आणि त्याच्याचसोबत माशाला जगण्यासाठी जे काही क्षेत्र आहे समुद्रामध्ये, की आता एकदा मासा जन्माला आला पण जन्माला आल्यानंतर त्याला खायला तर काहीतरी पाहिजे, मग खायला त्याचे जे फीडिंग ग्राउंड आहे तुम्ही फीडिंग ग्राउंड जर प्रोटेक्ट केलं नाही, नुसतं माशाचं ब्रीडिंग ग्राउंड प्रोटेक्ट केलं तर त्याचा काही उपयोग होणार नाही आहे. त्याच्यामुळे खरं तर ह्या माशांचे ब्रीडिंग ग्राउंड्स, फीडिंग ग्राउंड्स ह्या त्या लोकांनी पहिले नोटिफाय करायला पाहिजेत आणि त्याच्यानंतर हे असे सर्वे वगैरे केल्यानंतर त्या लोकांनी पुढे जायला पाहिजे होतं. पण ते पहिल्या स्टेपवरती पण ते लोक चुकले. त्याच्यानंतर गोष्ट सुरू झाली जनसुनावणी नाही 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 नाही, तरी पण त्या लोकांनी ऐकून जनसुनावणी रेटून नेण्याचा प्रयत्न केला.
किनारपट्टी पूर्ण उद्ध्वस्त होणार आहे. आमची जवळपास जी 16 गावांची 100% मासेमारी बंद करण्यात येणार आहे. ते गाव विस्थापित होण्याची आम्हाला भीती आहे. नंतर आपण जर पाहिलं तर थर्मल पॉवरच्या इकडे राख गोळा करण्यासाठी 150 एकरचा फक्त भराव केला, तर त्याचा परिणाम असा झाला की एका गावातली 60 घरं वाहून गेली आणि दुसऱ्या गावातली काहीतरी 20 गावं वाहून गेली. जर 5,000 एकरचा जर भराव होत असेल तर त्याचं पाणी कुठे जाईल आणि कुठल्या गावातली घरं वाहून जातील, ही सुद्धा आम्हाला एक भीती आहे. दुसरं जर पाहिलं तर मासेमारी क्षेत्रातील जे गोल्डन बेल्ट आहे आणि ज्या पट्ट्यामध्ये मासे प्रजनन करतात आणि प्रजनन करून मग समुद्रामध्ये विकुरली जातात, तो जो पट्टा आहे तो वाढवणचा पट्टा आहे. त्याला आम्ही गोल्डन बेल्ट सांगतो किंवा ग्रीन झोन सांगतो आमच्या मच्छीमारीच्या दृष्टीने. तर तो उद्ध्वस्त होऊन आणि 5,000 एकरचा ज्या वेळेला भराव होतो त्यानंतर 13,000 एकरचं कॉरिडॉर जिकडे की शिप लँड केल्या जातील त्या पट्ट्यातनं आम्हाला जाण्यायेण्यासाठी सुद्धा मज्जा होणार आहे. आणि त्यानंतर जो मुंबईपर्यंत कॉरिडॉर होणार म्हणजे आमचं मासेमारीचं पूर्ण क्षेत्रच काबीज केलं जाईल. त्यामुळे आम्ही मच्छीमार जे आहेत जे की पिढ्याने पिढ्या आम्ही मासेमारी करतो. आमच्या म्हणजे आजोबा मासेमारी होते, वडील होते, आता आम्ही आहेत. आमची पुढची सुद्धा जी हे आहे ती मासेमारीमध्ये असणार आहे. आणि जर आमचा समुद्र आमच्यापासून हिरावून घेतला तर आमचे उपजीविकेचं साधन उद्ध्वस्त होणार आहे. त्यामुळे आमच्या पूर्ण किनारपट्टीचा जो आहे तो विरोध आहे. ह्यात असं आहे की 20,000 लोक डायरेक्टली मासेमारी पासून वंचित होणार असं त्यांनी जरी डिक्लेअर केलेलं असलं तरी ह्या पट्ट्यामध्ये आपण जर पाहिलं तर झाईबोर्डीपासनं ते उत्तन, मनोरी, वर्सोवा ह्या भागातल्या सुद्धा बोटी इथे मासेमारी करतात. त्यामुळे ह्या प्रकल्पामुळे जवळपास लाखापेक्षा जास्त मच्छीमार हे मच्छीमारीपासून वंचित होणार आहे. म्हणून आमचा ह्या किनारपट्टीतल्या पूर्ण मच्छीमारांचा ह्या प्रकल्पाला विरोध आहे.
वाढवण बंदर विरोधी संघर्ष समितीसह पालघरमधील पश्चिम किनारपट्टीवरील स्थानिक भूमिपुत्र अद्यापही बंदर आणि झालेल्या जनसुनावणीबाबत निषेध नोंदवत आहेत. स्थानिक भूमिपुत्र, मच्छीमार आणि प्रशासन सरकार यांच्यातील वाद आणखी चिघळणार की क्षमणार हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी समर्थन लाईव्हला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.